करणारा कोण आहे हा तपास करणं त्यांचं काम आहे पोलीस प्रशासनाचं. जो सकाळपासून तो निघाला तो कोणासोबत होता, कुठं जेवायला बसलेला होता, त्याच्यासोबत कोण होतं, ज्याचा मोबाईल होता ज्या टॉवरवर तो असेल त्याच्याजवळ अजून किती मोबाईल होते, हे सर्व आजकाल काढता येतं ना, शोधणं फार. आता आज आपण इथं बसलेलो आहोत विसाव्याला, इथं जेवढे मोबाईल आहेत या सर्वांचा टॉवर, इथं जे कोणतं टॉवर असेल त्याला सर्वांशी तुमच्या आपल्या सर्वांचे हे समजते, त्यातून समजतं की आज संजय मोहिते, विकास देशमाने, प्रसेनजीत पाटील एका ठिकाणी बसलेले होते. असा काहीच प्रकार केलेला नाही ना.
तपासही झालेला नाही ना त्याच्यावर.
नाही, तपास केलाच नाही ना.
पण सुधीर पाटील
सगळी त्याच्यामुळे त्यांना पण आता हे जमत नाही.
स्थानिक आमदार तुमच्या सोबत आहेत का या समितीसोबत?
नाही.
नाही. ते का सोबत?
त्यांना निरोप दिलेला होता, ते त्यांना विचारा, आम्हाला माहित नाही. आम्ही कसं कोणाला टाळलेलं नाही आहे. निरोप गेला होता ना रे?
हो.
बोला.
आमदार नाही, आमदाराचे कोणी म्हणजे कोणताच हे जवळचे
या समितीमध्ये आम्ही 3-4 जण असे घेतलेले आहेत, ठेवलेले आहेत, त्यांना पुढाकार दिलेला नियोजनाचा. ते अराजकीय स्वरूपाचे आहेत. विजय भोनकर, अभय मारोडे, अमर पासपोर, भीमरावजी पाटील हे असे लोक आहेत की हे अराजकीय बरेचसे आहेत. त्यांना म्हटलं आम्ही जर करू तर विनाकारण त्याला स्वरूप वेगळे होऊन जाईल, तुम्ही लोकांनी हे करा, आमचा तुम्ही वापर करून घ्या, एवढंच फक्त आम्ही तुमच्या पाठीशी आहे.